आणि मासा सापडलाच तर catch and cookचा एपिसोड असणार आहे. मित्रांनो मासा लागलाय हा, काय माहित नाही. तर इकडे भात ठेवलाय, हा इकडे मासा आहे, तर मासा कापूया. चला माशाचे मस्त एक पीस करूया. तर इकडे सुरुवात करूया. हे टाकलंय तेल. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे 7 वाजलेत आणि आपण आलोय फिशिंगसाठी खाडीवरती सकाळीच एकदम. तर त्या दिवशी आपण आलो होतो ना, समुद्रावरती गेलो, खाडीवरती आलो, एक मासा लागला नव्हता, पूर्ण दिवस फेल गेला होता. आज आपल्याला मासा पकडायचाच आहे आणि आता नाही लागला तर संध्याकाळी ट्राय करू, कारण संध्याकाळी लो टाईड आहे. आणि मासा सापडलाच तर catch and cookचा एपिसोड असणार आहे. सो आता फिशिंग करायला सुरुवात करूया. माशांची ॲक्टिव्हिटी इकडे तर कुठे दिसत नाही आहे. आणि हा बघा खाडीवरचा एकदम सुंदर नजारा, एकदम सकाळी सकाळीच. बॅकग्राऊंडला पक्ष्यांचे आवाज पण येत आहेत खूप भारी भारी. तर कास्ट करूया पहिलाच. आणि मध्ये मध्ये तांबोशीची फिडिंग आहे पण एकदम कमी आहे आणि पलीकडे आहे, ह्या साईडला नाही. तर बघूया मासा लागतो काय, लागतो काय नव्हे, लागायलाच पाहिजे, मासा पाहिजेच आपल्याला, छोटा तरी. पाणी एकदम क्लिअर आहे, तर छोटा जिताडा वगैरे मारायला पाहिजे.
मित्रांनो मासा लागलाय हा, काय माहीत नाही, मला वाटतं छोटा जिताड असणार किंवा तांबोशी. तांबोशी आहे, तांबोशी आहे चांगल्या साईजची. ही बघा कसली पोत येते. यस, एक नंबर लागली तांबोशी. हे बघा हुकअप पण एकदम मस्त झालेली. अरे बाबा बाबा, तर काम तर झालंय, आपल्याला मासा पकडायचाच होता आणि लागला. तर अजून वेळ आहे, अर्धा तास झाला आहे फक्त. 7:30 अजून साधारण 5 मिनटं झालीत, म्हणजे अर्ध्या तासातच आपल्याला मासा लागला. तर अजून आपल्याकडे खूप टाईम आहे, साधारण 9:30-10 फिशिंग करू. तर ह्या कलरवरती पकडला आपण आता तांबोशी मासा. तर ही पण उजूची शेड आहे, उजूचाच कलर आहे एक. तर आज वरून मारला माशाने इकडूनच, तर ह्या साईडने पहिलाच मासा पकडला मी. तर इकडे समोरच मारला होता आणि स्लो रिट्रीव्ह करत होतो एकदम, तर पकडला लगेचच येऊन. मित्रांनो 10 वाजलेत आणि आत्ता आपण फिशिंग थांबवली आहे. तर एक चांगल्या साईजची तांबोशी पकडली आहे, बघा मस्त साईज आहे. आणि आपल्याला जसा पाहिजे होता ना तसा मासा सापडला आहे, म्हणजे एव्हरेज साईज आहे एकदम, आपल्याला बस होईल खूपच. तर आत्ता चाललोय मी घरी, कुकिंग टाईमला भेटू आता. तर मित्रांनो आपण आलोय व्हाळात तांबोशी घेऊन आणि आता आपण कुकिंग करणार आहोत, तांबोशीची रेसिपी बनवणार आहोत. तर फिश करी बनवणार एकदम जबरदस्त आणि भात एक माणूस पण आणला आहे आपण. तर हा इकडे आहे आपला माया आणि माया विस्तो भेटवतोय. तर आधी ना राईस बनवूया. तर राईस ठेवतो चुलीवरती आणि नंतर मग तांबोशी कटिंग करतो आणि मस्तपैकी मग कालवण बनवूया तांबोशीचं. तर इकडे भात ठेवला आहे, हा इकडे मासा आहे, तर मासा कापूया. चला माशाचे मस्तपैकी पीस करूया. तर इकडे मासा साफ करूया, खवळं काढूया आधी माशाची. आणि तांबोशीची खवळं लय बेकार. तरी बघा सगळी खवळं वगैरे काढलीत. तर आता कापूया ह्याला. तर मस्त की 4-5 पीस पडतील असे चांगले, पण आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, सो छोटे पीस करूया थोडेसे.
तर इकडे करूया माशाचे पीस आणि खाली पकडायला काय नाही, सो हातात असाच मासा कापायला लागेल. तर इकडे बघताय मासा झाला आपला कापून आणि एक नंबर असे पीस पडलेत. हे बघा, ग्रेव्हीला असे छोटे छोटे पीस केलेत, तर बरेच आहेत. तर इकडे आता कांदा टोमॅटो वगैरे कापून घेऊया सर्व आणि लगेच मग फिश बनवूया. भात इकडे रेडी झाला आहे. तर इकडे मिरची घेतली एक, लसूण. तर इकडे बनवतोय आपण आता फिश करी म्हणजे माशाचं कालवण. तर कढई ठेवली गॅसवरती. इकडे कांदा कापलाय, टोमॅटो कापलाय, लसूण आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे, हे सगळे आपले मसाले आहेत, कोकम आहे, तेल आणि हे आहे वाटप. तर ह्याच्यामध्ये आहे सुकं खोबरं, कांदा, लसूण वगैरे सगळं आहे. तर इकडे सुरुवात करूया. हे टाकलंय तेल, तर तेल थोडंसं तापू देत. तर ही टाकली इकडे लसूण, ही मिरची, हा टाकू इकडे चिरलेला कांदा आणि टोमॅटो आहे. तर मसाले टाकूया. मिरची पावडर आहे आणि एकदम असं स्पायसी वगैरे बनवूया नको जास्त. हा आहे गरम मसाला, हा पण गरम मसालाच आहे पण जरा वेगळ्या पद्धतीचा आहे तो थोडासा. ही आहे हळद. तर मसाले जास्त जळायला द्यायचे नाही, तर फ्लेवर त्याचा गायब होऊन जाईल. सो आत्ता टाकूया हे आपलं वाटप आहे. तर वाटप ना भाजलेलंच होतं ऑलरेडी, त्याच्यामुळे नंतर टाकलंय. तर थोडंसं पाणी ॲड करूया साधारण. हे बघा एकदम अशी जबरदस्त ग्रेव्ही झाली आहे. माया मासा टाकू एक एक फोड आणि विस्तव पण कसला पेटायला लागला बघा. तर मासे टाकूया आता. माया टाकतो एक एक पीस आपल्या कालवणात. तर नंतर ना हलवायला नाही मासे साफ भेटणार. आताच काय ते मसाल्यात मिक्स करूया एकदम, कारण नंतर हलवले ना आपण तर माशाचे पीस तुटून जातील आणि मासा शिजायला काही जास्त वेळ लागणार नाही. तर आता पाणी ॲड करूया थोडंसं शिजायला आणि आपल्याला ग्रेव्हीवाला मासा बनवायला लागेल भातासोबत खायला.
लय तर हे टाकूया मीठ, हे कोकम आहे आणि ही आहे कोथिंबीर. तर एक नंबर अशी फिश करी रेडी होणार आहे खतरनाक अशी. ही बघा जबरदस्त. तर माया नुसतोच खाल नाही विस्तव करताय, वावत नाही हा. <laughs> माया अजून काय टाकूच राहिला नाही ना आपला?
फक्त कोकाम फक्त टाकलं मीठ पण
टाकला होय, सगळं टाकलं, मीठ टाकले, कोथिंबीर टाकले, कोकम टाकले, सगळं झालं.
झाला.
तर आत्ता फक्त वाट बघायची आपल्याला, आपलं कालवण केव्हा रेडी होतंय. इकडे बघताय आपलं कालवण झालंय रेडी, फिश करी झाली रेडी. बघा मासे पण शिजलेच चांगले आणि एवढी ग्रेव्ही ठेवली बघा, एवढा थिकनेस आहे तर आपल्याला भातासोबत खायला बरोबर होईल. सो आत्ता उतरून ठेवूया. एक नंबर अशी फिश करी आहे आणि राईस आहे एकदम सुट्टा मस्तपैकी. जेवायला घेऊया मस्तपैकी भात आणि मासा. तर भात एकदम भारी बनवला चुलीवर आपण, सुट्टा सुट्टा. ही घेऊया भातावरती ग्रेव्ही. तर दिसतंय तर खतरनाक, आता टेस्ट पण खतरनाक व्हायला पाहिजे. हा मासा घेतला एक पीस, हा बघा, आणि हा एक पीस घेऊया. मीठ मसालो कमी आहे काय बघ,
मस्त
एक नंबर आहे. मासो शिजलो काय बघ, फक्त मासो शिजलो असत, मासो शिजोक वेळ लागता झवा.
शिजलो.
तर माया आणि मी आता एक नंबर असं जेवतो इथं भारीच. तांबोसा पकडला, आता तांबोसा खाऊचा काम करूया आपण. हा आहे मासा आणि शिजलाय मासा एक नंबर असा. तर तांबोशीला ना मधला काटा असतो फक्त, सो टेन्शन नाही घ्यायचं खाताना जास्त. टेस्टी आहे, खूप टेस्टी आहे, भारी लागतोय. आणि आता मी मासे खायला सुरुवात करणार आहे ग्रेव्हीमधले वगैरे पण कालवणातले. तर कालवणातला मासा पण मेन मेन मासे असे खाऊ शकतो मी कालवणातले, तांबोशी असेल, खाडीतले मासे स्पेशली. खतरनाक टेस्ट आहे माशाला पण, खतरनाक टेस्ट आहे, ग्रेव्हीला तर एक नंबरच आहे. तर जबरदस्त एकदम जेवतो आता मायाने मी. तर मित्रांनो मायाचं आणि माझं जेवण झालंय, एक नंबर असे जेवलो दोघं पण. तर प्लॅन भन्नाटच झाला कॅच अँड कुकचा. तर नेक्स्ट टाईमला मासा पकडला ना जेव्हा टाईम असेल असा चांगला कुक करायला तेव्हा मग नवीन रेसिपी ट्राय करू. तर आता एक नंबर असं जेवण झालं आहे व्हाळामधलं. तर बाहेर जेवायला एकदम मस्त वाटतं आणि त्याच्यातच आपण स्वतः पकडलेला मासा होता, त्याच्यात जबरदस्त प्लॅन झाला. तर आता मया आणि मी चाललो आहे घरी. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.